नमस्कार, let's cook with Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत पटकन तयार होणारे मऊसूत रवा नारळाचे मोदक. फारसा पसारा न करता अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणारे, तोंडात टाकताच विरघळणारे मोदक कसे बनवायचे ते बघूया. एक छोटा चमचा तूप घ्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी बारीक रवा टाकायचा. बारीक रवा नसेल तर आपला जो घरातला नॉर्मल रवा असतो तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि मग वापरायचा. मंद ते मध्यम आचेवर रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गडबड नाही करायची, नाहीतर रवा करपू शकतो. 5 ते 7 मिनिटांमध्ये रवा छान भाजून होतो. रवा छान भाजून झाला की यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे आणि याला 1-2 मिनिटेच फक्त परतून घ्यायचं आहे. ओल्या नारळामुळे रव्यामध्ये ओलसरपणा येतो आणि मोदक कचकच लागत नाहीत. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपले मोदक इथे तयार होतात. आता यामध्ये एक चमचाभर दुधावरची जी साय असते ती टाकायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे दुधाचा वापर नाही करायचा, साय नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालतं, पण दुधाचा वापर नाही करायचा, नाहीतर याचा शिरा तयार होईल. मिश्रण कोरडं होईपर्यंत भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये थोडेसे बदामाचे तुकडे टाकायचे. ज्या वाटीने आपण रवा खोबरं मोजलं होतं त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर टाकायची. साखर टाकली तर ती लवकर विरघळून मिक्स होत नाही, म्हणून मिक्सरला थोडंसं वाटून टाकायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेमुळे याला ओलसरपणा येतो. यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी याला थंड होऊ द्यायचं आहे. 5 मिनिटाच्या आतच हे मिश्रण हाताळण्या इतपत थंड झालेलं आहे. याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोदकाचा साचा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं म्हणजे मोदक आपले याला चिटकत नाहीत. साचा नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही याला आकार देऊ शकता. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते आणि छान दिसावं म्हणून थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या त्याचे तुकडे करून घेतले होते मी, ते टाकलेले आहेत. थोडं थोडं मिश्रण दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्टफ करून घ्यायचं आहे. साच्याला व्यवस्थित घट्ट दाबून बंद करायचं आणि आणखी थोडं मिश्रण यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे.
हलक्या हाताने अलगद हा साचा उघडायचा आहे आणि हे बघा किती मस्त सुंदर आपले मोदक इथे बनवून तयार झालेले आहेत. गडबडीच्या वेळेत प्रसादासाठी झटपट तयार होणारे, तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत रवा नारळाचे मोदक आपले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.